मुलाला लग्नासाठी स्थळ पाहायला गेलेल्या पित्यासह दोघांचा कार अपघातात मृत्यू झाला. चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार पलटी होऊन कालव्यामध्ये पडली. या अपघातात वर पित्यासह त्यांच्यासोबत आलेल्या एका मित्राचा पाण्यात बुडून अंत झाला. सोलापुरातील पिंपळनेर तालुका माढा हद्दीतील कॅनलमध्ये कार पलटी होऊन हा अपघात झाला. दोघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. या अपघातात आणखी एक जण जखमी झाला आहे. गुरुवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला आहे. शंकर उत्तम बणगर वय चव्वेचाळीस, अनिल हनुमंत जगताप वय पंचावन्न, दोघेही राहणार वडापुरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे अशी मृत्यू झालेल्या दोघांची नावे आहेत. तर सुरेश राजाराम जाधव वय एकोणपन्नास हा गंभीर जखमी झाला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की शंकर बणगर यांच्या मुलाला मुलीचे स्थळ पाहण्यासाठी गुरुवारी गावातील अनिल हनुमंत जगताप व फिर्यादी सुरेश राजाराम जाधव हे तिघे कार क्रमांक एम एच बेचाळीस बीई एकोणनव्वद चोपन्न मधून धाराशिव येथे गेले होते. मुलगी पाहण्याचा कार्यक्रम उरकून सायंकाळी सात वाजता वडापुरीकडे निघाले होते. गुरुवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास चिंचगाव तालुका माढा येथे एका हॉटेलमध्ये जेवण करून पुढे निघाले. कुर्डुवाडी टेंभुर्णी रस्त्यावर पिंपळनेरच्या हद्दीत कॅनल जवळून जाताना कार चालक शंकर बंडगर यांचा ताबा सुटला. कार रस्त्याच्या कडेला लोखंडी गार्डला घासत कॅनलमध्ये जाऊन पलटी झाली. चालकाच्या बाजूला बसलेले फिर्यादी सुरेश जाधव यांच्याही नाकातोंडात पाणी गेले. ते बाजूचा दरवाजा उघडून पाण्यातून बाहेर आले. त्यांनी गाडीवर चढून रस्त्यावरून जाणाऱ्यांना ओरडून मदत मागितली. जमलेले काही लोक आणि हॉटेलमधील कामगार मदतीला धावले. त्यानंतर लॉक झालेले दोन्ही दरवाजे तोडून त्या दोघांना बाहेर काढले. खासगी रुग्णवाहिकेने कुर्डुवाडीतील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच दोघांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले.